असं आम्ही त्यावेळेला सगळ्याला सांगत होतो. आश्चर्य वाटत होतं सगळ्याला, कारण की ह्याच्या पूर्वीच्या दोन निवडणुका आपल्याला असंच वाटत होतं की आपण निवडून येतो निवडून येतो, पण महाविकास आघाडीने अतिशय प्रामाणिकपणे सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि ताईला निवडून आले. आता प्रत्येकाचं मत इथं महत्वाचं आहे. कुठं लीड मिळाला कुठं नाही मिळाला हा महत्वाचा भाग नाही. आता एक मत पण महत्वाचं आहे. आपल्याच महाराष्ट्रातला मुंबईतला एक खासदार बेचाळीस मतांनी पडलेला आहे. म्हणजे मताला किती महत्व असतं हे त्यातनं आपल्याला लक्षात यायला पाहिजे की प्रत्येकाने मतदान करत असताना आपण मतदान सगळ्याचं करून घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीचं एक ताई एक मोठ्या मताधिकाने निवडून आलं तो भाग वेगळा आहे, पण मतदानाला किती महत्व आहे हे अतिशय महत्वाचं आहे. आपण सगळ्यांनी एकजुटीनं एक मतानं सगळ्यांनी प्रयत्न केला, पण सगळ्यात श्रेय मोठं आहे ते खासदार प्रणितीताई शिंदेचं सगळ्यात श्रेय मोठं आहे, याच्यात कुणाचं मोठं नाही. त्यांनी जे सुरुवात केली आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या आठशे ते आठशे गावं पूर्ण केली. एका दिवसात वीस वीस गावं, बावीस बावीस गावं, सकाळी नऊ वाजता निघाले, रात्री दहा अकरा बारा वाजता यायचं आणि परत सकाळी नऊ वाजता निघायचं. आणि जसा प्रसंग येईल तसं, जसा परिस्थिती येईल तसं प्रत्येकाला ते फेस करत गेले, प्रत्येकाला संघर्षाला पुढे जाण्याचा प्रयत्न केले. खरं तर त्यांचा एक लेडीज म्हणून, एक मुलगी म्हणून त्यांचं आपल्याला सगळ्याला कौतुक पाहिजे. धाडसानं मुलगी आपल्या सोलापूरला खासदार आपण निवडून दिला, खूप धाडसाची भूमिका त्यांनी घेतली, ते अतिशय आपल्याला कौतुक भाग आहे. कुठेही जायचं, कुणी समोरचा रागाला आला तर त्याला बोलायचं, त्याच्याशी विचारायचं, त्याच्यावर विचार विनिमय करायचं, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचं. कुणाला मध्यस्थी नाही, कुणाला काय नाही, स्वतः फेस करायचं. आणि अशा पद्धतीने प्रणितीताई आपल्या लोकसभेचे खासदार म्हणून निवडणूक आलेत. आपण सगळ्यांनीच मदत केला, आपण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका केली, आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. आणि ताई आज सगळ्याला अक्कलकोटला झालं, मंगळवेढा झालं, पंढरपूरला झालं, दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या सर्व सभासदाचा आभार मानण्यासाठी यांनी बोलवलेत. आणि सगळ्यांनाच आपण आभार मानूया आणि सगळ्यांना एक कृतज्ञता आपण व्यक्त करू आणि पुढच्या कामाला आपल्याला सुरुवात करायची. ताईंचं अधिवेशन मला वाटतं पुढच्या आठवड्यात आहे, त्यांचा शपथविधी त्यावेळेला होईल. त्यानंतर माझ्या पावलावर पाऊल ठेवून गेले असते, तीस खासदाराची गरज होती, पण एवढं नक्की सांगतो की पुढच्या वेळेला तीस खासदार आणि आपलं काँग्रेस आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि प्रणितीताईला आपण पाच वर्षानंतर परत निवडून देऊया आणि कॅबिनेट मंत्री म्हणून पाडून त्यांना पाठवून देऊया. आणि कदाचित मध्ये आधी पण जातील, नितीश कुमार काय करतील सांगता येत नाही. आपलं नशीब आहे थोडं आणि ताई पण नशीबवान आहे, त्यामुळं काय विषय नाही. परत एकदा ताईंना शुभेच्छा देऊ, आपल्या सगळ्यात आभार मानतो.